लातूर जिल्हा बँकेच्या अद्ययावत IT विभागाचा शुभारंभ. ग्राहकांच्या डिजिटल व्यवहाराची माहिती अधिक सुरक्षित राहण्यासाठी होणार मदत. माजी मंत्री दिलीपराव देशमुख व बँकेचे चेअरमन माजी आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते शुभारंभ. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं TCS संगणक प्रणाली माहे डिसेंबर 2023 लागू केली असून जिल्हा बँकेच्या मुख्यालय व 122 शाखेच्या माध्यमानं लातूर जिल्ह्यात बँकिंग ग्राहक सेवा तत्परतेनं देणारी अग्रगण्य बँक म्हणून लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा उल्लेख प्रामुख्यानं केला जातो. त्यात प्रामुख्यानं RTGS, ATM, IMPS, UPI, mobile banking, internet banking इत्यादी सेवेचा समावेश आहे. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं ग्राहकांना राष्ट्रीयकृत बँकेसारखा ऑनलाईन सुविधा करून दिलेल्या असल्यानं त्याचा लाभ असंख्य ग्राहकांना होत आहे. अशा परिस्थितीत दैनंदिन डिजिटल व्यवहार अधिक सुरक्षित राहावे व त्याची माहिती कोणालाही हॅक न करता येऊ नये, यासाठी लातूर जिल्हा बँकेनं बँकेचे चेअरमन धीरज विलासरावजी देशमुख यांच्या सूचनेनुसार बँकेत IT विभाग कार्यान्वित करण्यात आला असून त्याचा शुभारंभ राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब व बँकेचे चेअरमन धीरज विलासराव देशमुख यांच्या हस्ते बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रमोद जाधव, संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक पृथ्वीराज शिरसाट, संचालक राजकुमार पाटील, संचालक दिलीप पाटील नागराळकर, संचालक भगवानराव पाटील तळेगावकर, संचालक मारुती पांडे, संचालिका स्वयंप्रभा पाटील, संचालिका श्रीमती लक्ष्मीबाई भोसले, संचालिका सपना किसवे, अनिता केंद्रे, कार्यकारी संचालक हनुमंतराव जाधव मान्यवर उपस्थित होते. IT विभागाची केली पाहणी. यावेळी अद्ययावत IT विभागाची राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब व बँकेचे चेअरमन माननीय आमदार धीरज विलासरावजी देशमुख यांनी पाहणी केली. यावेळी IT विभागाचे व्यवस्थापक व्ही. व्ही. कुलकर्णी यांनी यावेळी ग्राहकांना देण्यात येणाऱ्या अद्ययावत डिजिटल सुविधेची सविस्तर माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.